मध्ये रिक्षा तरी घेऊन आलो असता तर रिक्षावाल्याने फार ते टोकाला सोडलं, लय चालावं लागतं मग मार्केटमध्ये. नाही ग, बरं आहे, पाय मोकळे होते एवढेच. आणि मग काही वस्तू घ्यायची म्हणलं मग कुठं थांबता नाही येत ना, रिक्षा असते का कुठं थांबली ती. मग आपलं आपलं कसं पायी पायी असलं म्हणजे कुठेही थांबता येतं, काही बघता येतं, आहे का नाही? हा माय, बरं पडतं, तेच बरं पडतं. मग कसं वस्तू घ्यावाले परत तो रिक्षावाला पैसा वाढी देस मग. ऐ कांताबाई थांब ना व, इथं काय जराशी बघून घेऊ ना. आता काय बघते ग इथं सगळे ते पोरींचे ड्रेस आहे आणि मग काय बघते, आपल्याला तर साड्या घ्यायच्या आहे ना. नाही व, तिथं तो चहाच्या कपावाला आहे ना हो माय. हा चहाचे कप घ्यावा निशेन मला, मग पाहून घेतले असते बा असं. आता कुठे चहाचे कप गड्या, आता साडीचंच निपटून घेऊ. मग कसं आहे, एक एक दुकान करीत चॉईस होत परत मग टाइम निघून जातो. मग इथंच टाइमपास केला तर मग पुढे उशीर होऊन जाईन अजून. असं म्हणतास का? बरं चाल मग साड्यांचं करून घेऊ, मग येताना पाहू कपांचं. बरं चला आता आपण केव्हाच इथंच उभं आहे, चला बरं पटकन. माही कांताबाई ना बोलती बरोबर चालस. मी काय म्हणते, आता लय चाललो गड्या. हा आता आहे ना एखाद्या दुकानात घुसूनच जाऊ, पाऊस कशा आहे साड्या तर. अहो कांता मावशी, ते दुकान तर पा, त्याच्यात काही व्हरायटी तरी सापडणार आहे का आपल्याला? पुढे पाहू ना एक दोन दुकान अजून. आव बबिता, कितला टाइम पासून तू अशीच म्हणे राहिली माय. हा आठ दहा दुकानं गेली माय माग, आता कोणती दुकानं पैदा करते का अजून इथं? तेच तर मी काय म्हणते, जाऊन तर पाहू, घुसून तर पाहू दुकानात. हा आवडली तर घेऊ, नाही तर मग आहेच दुसरे दुकान, इथं काही कमी आहे काही दुकानाला. बरं चला मग, चला ते समोरचं दुकान आहे ना तिथे चला.
फ्रेश ज्यूस, फ्रेश ज्यूस, चला चला ताई चला, फ्रेश ज्यूस आहे आपल्याकडे, चला.
चला बरं घेऊ थोडा ज्यूस पिऊन. हा तेच तर, माझा घसा कोरडा पडलाय, ज्यूस पिऊन घेऊ मग साड्यांचं पाहू. चला तर.
चला चला, फ्रेश ज्यूस, फ्रेश ज्यूस.
बाई इथलं वर्डी राही ना. हा हा काय फुकट पाहिजे ना काय आपल्याला ज्यूस?
बोला ताई बोला, काय घेणार?
ज्यूसच घेतो ना भाऊ. हा ज्यूसच पाज. भाऊ, ए भाऊ, कोणते कोणते ज्यूस आहे रे?
सगळे आहे ना आपल्याकडं, ऑल फ्रूट ज्यूस आहे आपल्याकडं, कोणता पाहिजे बोला.
काय करते मग, कोणता घेते? मँगो घ्यायचा का? मँगो मस्त वाटण जरासं. हा घ्या तो आंब्याचाच घ्या, बरं आहे मग काय. भाऊ तीन मँगो दे चल, फुल द्या बरं, नाही तर मग हाफ देशील.
ए छोटू, तीन मँगो बनव चल फुल.
तुमची नणंद बरी घरी थांबली हा. मी म्हणलं बाई साड्या घ्यायला आपल्या बरोबर येते का काय? अहो नाही, मोठ्या घरी जायले ती, मोठ्या घरी जायले माझ्या मोठ्या जावाकडं. म्हणलं चल पटकन साडी घे असतील. दादा मी काय म्हणते, त्याच्यामध्ये अं, हे बर्फ टाका टाकू बरं का, बर्फ नका टाकू, तसंच द्या. हा भाऊ बर्फ नको टाकू, सर्दी होऊन जाईल नाही तर मग.
बर बर.
काय स्वच्छतेने बनवत नाही बाई, पण असं वाटतंय बरं का मला, आपण मस्त ज्यूस सेंटरलाच गेलो असतो तिकडं पुढं. अगं बबिता, हा इथं तीस रुपयात भेटतो आणि तिथं फार शंभर शंभर आणि दोनशेला ज्यूस आहे, परवडन का तो? नको बाई, आपलं तीसच बरं आहे, हा स्वस्तात मस्त. आणि नाही चांगलं आहे बरं का, आपल्या समक्ष बनवत्या आणि फळं पण चांगले वापरत्या. मग काय आता.
बरं मी काय म्हणते, मला पण साडी घ्यायचीच आहे एखादी. मग आपण आता असं करू पुढं आता मग ते रुपा साडीच आहे ना, आधी तिथं जाऊ बरं का. मस्त मस्त साड्या आहे तिथं. बोलतं माग आहे माय बबिता, बोलतं माग आहे ते. मन नंदेचं इतकी महाग साडी घेतली ना मी, माई माई दिवाळीच होई जाई माई. नाही मी काय म्हणते, आपण आपल्याला घ्यायचे तिथं पाहू, आपल्याला आवडलं तर तिथं घेऊ. आणि मला कमलाबाई काय म्हणे का आयराच्या साड्या म्हणे एक दोन दुकानात पाहून ये, पैसे दिले त्यांनी माझ्याजवळ दहा हजार दिले. मग त्या म्हणे का आठ दहा साड्या मला शॅम्पल दाखवायला घेऊन ये म्हणे एखाद्या दुकानात जर तुला आवडल्या तर. मग आपण असं करू, च- जरा चार पाच दुकानं पाहू हां, आणि आयराच्या साड्या साध्या हां आयराला द्यायला कशा लागत्या तशा पाहू मग, आणि जाऊ घेऊन मग आठ दहा साड्या. माई आपली पसंत तिची पसंत. काय कांताबाई तू बी खुशाल पैसे घेऊन आली. अहो नाही, त्यांनी फोन केला होता मला, त्या म्हणे तुम्ही तिघी तर चॉईसने घेऊन या म्हणे, माझी काही तब्येत बरी नाही आणि आवडल्या तर मग राहुलला घेऊन जाऊन मग कट्टाच टाकून आणू म्हणे रिक्षात. तर म्हणतस का चांगलं आहे मग, चल पाहून घेऊ चल.
ताई चला, ज्यूस तयार आहे तुमचं, चला.
बर्फ नाही टाकला ना भाऊ?
नाही नाही, बिना बर्फाचं आहे, घ्या.
मस्त आहे बरं, फ्रेश ज्यूस आहे एकदम, घ्या पिऊन पटपट. हम्म, मस्त आहे बरं का खरंच. अगं विमला बाई पिये लवकर, तो काही गरम आहे काय थंड व्हायचा वाट पाहत तिथं.